पूर्वजांच्या स्मरणार्थ वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करा. जन आंदोलन आधार संघर्ष समितीचा स्तुत्य उपक्रम. एकाच दिवशी दोन हजार वृक्षाचे मोफत वाटप. बेसुमार रोज वृक्षतोडीमुळे तापमानात वाढ होऊन पर्जन्यमान कमी होऊन भूजल पातळी खालावली आहे. यावर आता एकच उपाय असून तो म्हणजे वृक्ष लागवड. पूर्वजांच्या स्मरणार्थ एका व्यक्तीने एक वृक्ष लावून त्याचे बाळाप्रमाणे संगोपन करावे, असे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी केले आहे. तब्बल दोन हजार वृक्ष लागवडीचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून रस्त्यावरील वाटसरूला, गावातील नागरिकांना, विद्यार्थी विद्यार्थिनीला मोफत वृक्ष वाटप केले आहे. विकास कामांच्या नावावर झाडाची रोज कत्तल केल्या जाऊन हिरवीगार जंगले नष्ट होऊन सिमेंटची जंगले उभी राहत आहे. झाडेच नसल्याने तापमानात विक्रमी वाढ होत आहे. परिणामी पावसाचे प्रमाण कमी होऊन भूजल पातळी दिवसेंदिवस खालावल्या जात आहे. नागरिकांना उष्ण तापमानासह पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा वनवन भटकावे लागत. तापमान वाढ रोखून पावसाचे प्रमाण वाढविण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय म्हणजे वृक्ष लागवड असून यासाठी लोकसहभागातून प्रत्येक घरी दोन वृक्ष लावून संगोपन करणे काळाची गरज आहे. अनेक सामाजिक संस्था, संघटना, पर्यावरणप्रेमी संघटना नेहमीच पुढाकार घेत असतात. त्याच अनुषंगाने विविध सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणाऱ्या विदर्भ जनआंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी यंदाच्या पावसाळ्यात अनेक सहभागातून हजारो वृक्ष लागवड करण्याचा संकल्प केला आहे. त्या उद्देशाने त्यांनी महागाव येथे नागरिक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, रस्त्याने जाणारे वाटसरू यांना तब्बल दोन हजार वृक्ष देऊन त्याची लागवड करून संगोपन करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी लोकसहभागातून भव्य वृक्ष लागवड करण्याची भविष्यातील संकल्पना पूर्ववत नेण्यासाठी कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया जगदीश नरवाडे यांनी दिली. या वृक्ष वाटप उपक्रमावेळी श्री डी के मुनेश्वर, वन परिक्षेत्र अधिकारी महागाव, पी आर कोल्हे, क्षेत्र सहाय्यक महागाव, डी एस यादव, वनरक्षक नांदगव्हाण, धुळे वनरक्षक महागाव, माहुरे वनरक्षक, प्रकाश सुंदरकर, महेंद्र इंगोले, महागाव मंडळ अधिकारी, संजय नरवाडे, भिकू चव्हाण, बळवंत राठोड, प्रतापराव देशमुख, पत्रकार संजय भगत, संजय कोपरकर, विजय सूर्यवंशी, मनोज सुरुशे, दिनेश भंडारे, निलेश पाटील, नरवाडे विजय, राऊत ज्ञानेश्वर, ठाकरे राज पाटील, विठ्ठल इंगळे, अमोल राजवाडे, सुरेश नरवाडे, दत्ता जाधव, निलेश मस्के, सुधीर नरवाडे, सुभाष पाटील, मंगेश पाटील वानखेडे यांनी सहभाग घेतला. तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला सुद्धा उपस्थित होत्या.